City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्याचे सुपुत्र विशाल नरवाडे यांच्या रूपानं प्रथमच मोठी प्रशासकीय जबाबदारी या जिल्ह्यातील भूमिपुत्राला मिळाली आहे. बुलढाणा जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती भाग्यश्री विस्पुते यांची बदली झाल्यानंतर आज नरवाडे यांची या जागेवर नियुक्ती झाल्याचा आदेश आला आणि त्यांनी तात्काळ म्हणजे रात्री 8:30 वाजता पदभारही स्वीकारला. बुलढाणा जिल्हा परिषद सीईओ विस्पुते यांची संभाजीनगरला सिडको मुख्य प्रशासकीय अधिकारीपदी बदली झाल्यानंतर जिल्हा परिषदेला नवीन सीईओ म्हणून कोण येणार याची उत्सुकता अनेकांना लागली होती. त्याच उत्कंठेची सुखद कोंडी फुटली. 1 फेब्रुवारी रोजी सायंकाळी मंत्रालय सामान्य प्रशासन विभागाकडून आलेल्या नितीन गजरे यांच्या स्वाक्षरीनिशीच्या आदेशानं विशाल नरवाडे, भाप्रसे प्रकल्प अधिकारी, एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवण आणि सहाय्यक जिल्हाधिकारी कळवण उपविभाग नाशिक यांना तात्काळ मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा या पदावर श्रीमती भाग्यश्री विस्पुते भाप्रसे यांच्या रिक्त जागेवर बदली झाल्याचा आदेश दिला गेला. तरी आपण आपल्या सध्याचा पदाचा कार्यभार विभागीय आयुक्त नाशिक यांच्या प्रशासकीय सल्ल्यानं अन्य अधिकाऱ्यांकडे सोपवून या नवीन पदाचा कार्यभार त्वरित स्वीकारण्याचे या आदेशात नमूद करण्यात आलंय. याच आदेशान्वये विशाल नरवाडे यांनी बुलढाणा जिल्हा परिषद सीईओंचा पदभार सर्व विभाग प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये स्वीकारला. विशाल नरवाडे हे बुलढाणा जिल्ह्यातील धाडजवळील सावळी गावचे सुपुत्र आहेत. त्यांचे प्राथमिक शिक्षण सावळी गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये, पाचवी भारत विद्यालयात शाळेत, तर माध्यमिक शिक्षण जवाहर नवोदय विद्यालय शेगाव येथे झाले. 2019च्या बॅचचे ते IAS अधिकारी आहेत. त्याआधी 2016मध्ये ते IPS देखील झाले आहेत. विशाल नरवाडे यांनी पदभार स्वीकारताच या बुलढाणा जिल्ह्यासाठी ऐतिहासिक कामगिरी करण्याची ग्वाही दिली आहे. City News Buldhana.
नमस्कार. नुकतंच पदोन्नती तथा बदलीनुसार मी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी बुलढाणा इथे रुजू झालेलो आहे आणि आपण सर्वांच्या सांगू इच्छितो की येणाऱ्या वेळेमध्ये आपण जिल्हा परिषदच्या सर्व टीमच्या सहकार्याने तसेच आपल्या फील्ड लेवल फंक्शनरीज ज्या आहेत, ग्रामसेवकपासून ते विस्तार अधिकारी, BDO असतील, गट विकास अधिकारी, तसेच डेप्युटी CO असतील, सर्व विभाग प्रमुख असतील तथा ॲडिशनल CO आणि इतर विभागांच्या सहकार्याने, तसेच विशेषतः जे ग्रामीण भागातील आपले सर्व लोक आहेत त्यांच्या इनपुटनुसार आपण सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने प्रयत्न करणार आहोत. यामध्ये आपल्या जिल्हा परिषद शाळेतील विविध समस्या, त्यात विकास करण्याचा जे वाव आहे त्याबद्दल असेल, प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये वेळेवर डॉक्टर हजर राहणे, इतर डॉक्टर, इतर कर्मचारी असणे आणि दिलेल्या सेवामध्ये गुणवत्ता कशी आणता येईल यासाठी प्रयत्न केला जाईल. अंगणवाडी असतील, अंगणवाडीच्या देणाऱ्या पोषक आहारमध्ये कशी सुधारणा करता येईल यासाठी आपण सर्वांचं सहकार्य लागणार आहे आणि तीच बाब इतरही विभागांना लागू होते. आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करू इच्छितो की जिल्हा परिषदचं काम हे केवळ एका अधिकाऱ्यांचं किंवा केवळ ऑफिसचं नसून ते सर्वांचे सहकार्य असणार आहे आणि त्यामध्ये सामान्य नागरिक, विविध मीडिया माध्यम, सोशल मीडिया माध्यम या सर्वांचं सहकार्य मला लागणार आहे. आणि हे सर्व कार्य करत असताना आम्ही अधिकारी म्हणून जे काम करत आहोत त्यामधील आपलेही काही नाविन्यपूर्ण आयडिया असतील की त्या राबवल्यानंतर आपल्या जिल्ह्याचा अधिकाधिक चांगला विकास होऊ शकतो. तर या माध्यमातून मीही तेही आवाहन करू इच्छितो की best of the best inputs आपल्याकडून आमच्यापर्यंत पोहोचावा. आम्ही नक्कीच जिल्हा परिषद या माध्यमातून त्याची अंमलबजावणी करण्यासाठी 100% प्रयत्न करू, जेणेकरून बुलढाणा जिल्ह्याचा सर्वांगीण विकास जास्तीत जास्त चांगल्या जलद गतीने होण्यासाठी मदत मिळेल. धन्यवाद.